M I D C पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करण्याची मागणी, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रिपाई महिला आघाडीचे उपोषण सुरू. अहिल्यानगर शहरातील एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्येअवैधधंदे जोमात आणि सर्रास सुरू आहे. सदरील सर्व अवैध धंदे बंद करावे, सदर हद्दीतील गुन्हेगारी रोखण्यास व अवैध धंदे बंद करण्यास अकार्यक्षम ठरल्याचा आरोप करत एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदलीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट महिला आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषणाचा आज सातवा दिवस होता. यावेळी उपोषणात रिपाई महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा ज्योती पवार, रिपाई शहर जिल्हा अध्यक्ष सुशांत म्हस्के, कावेरी भिंगार दिवे, ज्योती साठे, जयश्री गायकवाड, शीतल नाटेकर, सारिका गांगुर्डे, सविता भालेराव, सारिका साळवे, संपदा म्हस्के, दानिश शेख, नईम शेख, संदीप वाघ चौरे, विजय शिरसाट, गुलाम शेख, जमीर सय्यद, जावेद सय्यद, अझीम खान, देवेंद्र वाघमारे, शहाबाज शेख, प्रतीक शिंदे, मुन्ना भिंगार दिवे, विल्सन रुकडीकर, प्रवीण भिंगार दिवे, अकिल शेख, राहुल गाडेकर, दिलनवाज शेख, योदन भालेराव आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगोसह गुन्हेगारी जोमाने सुरू असून अधिक प्रमाणात गांजाची विक्री एमआयडीसी हद्दीत होताना दिसून येत आहे. अनेक युवक गांजाच्या नशेला बळी पडत असून नशेमध्ये बेभान होऊन त्यांच्याकडून अनेक गुन्हेगारी गंभीर गुन्हे घडवून घेतले जातात. यामध्ये अनेक अल्पवयीन मुले असून त्यांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. विषारी दारूने अनेक मृत्युमुखी पडले आहेत. व्यसनामुळे अनेकांचं जीवन आणि संसार उद्ध्वस्त झाले आहे. दिवसभर काम करून घाम गाळून रोजीरोटीसाठी कमवलेले कष्टाचे पैसे तरुण वर्ग सोरट, बिंगो, जुगार, मटका या अवैध धंद्यांच्या नादात गमावत आहे. त्यामुळे अनेक कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली असून काही कुटुंबीय कर्जबाजारी झाले असल्याचं म्हटलं आहे. या अवैध धंद्यांवर कारवाई व्हावी यासाठी पोलीस प्रशासनाकडे मागणी करून देखील कारवाई केली जात नाही. अवैध धंद्यांना पाठबळ देण्याचं काम होत असल्याचा आरोप रिपाई महिला आघाडीच्या वतीने करण्यात आला आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषणाला सहावा दिवस आहे, तरी देखील कोणत्याही पोलीस कर्मचाऱ्यांनी आमची दखल घेतलेली नाही व अवैध धंदे बंद केले गेले नाही. जोपर्यंत अवैध धंदे बंद होत नाही, एम I D C A P आयची बदली होत नाही, तोपर्यंत उपोषण असंच चालू राहणार आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने एम I D C भागामध्ये चालणारे सर्वच अवैध धंदे हे बंद करण्यात यावे म्हणून उपोषण चालू आहे. त्याचप्रमाणे त्या भागातील ए पी I ज्यांच्या आशीर्वादाने खुलेआम अवैध धंदे चालू आहे त्यांची त्वरित बदली करण्यात यावी ही सुद्धा आमची मागणी आहे. गेले सात दिवस झाले तरी देखील अद्याप आमच्या या ताईंना एकही मोठा अधिकारी या ठिकाणी भेटायला आला नाही. त्यामुळं मी सर्व पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. याच वेळेमध्ये आज खरं तर मला आठवण पोलीस अधीक्षक मनोज पाटील साहेब यांची आली. ते जर आज या ठिकाणी असते तर आज आमच्या या ताईंना सात ते आठ दिवस या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ झाली नसती. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.